सुनसगाव नशिराबाद रस्त्यावरील पुलाच्या कामाला सुरुवात. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव नशिराबाद रस्त्यावर असलेल्या वाघूर नदीच्या पुलावर कठडे ठिकठिकाणी तुटलेले होते. या ठिकाणी गणेश विसर्जन वेळी मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने या ठिकाणी पाईप बसविण्याचे काम सुरू आहे. या कामाची पाहणी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष लालचंद पाटील, उपसरपंच एकनाथ सपकाळे, पोलीस पाटील खुशाल पाटील, भोजराज कोळी यांनी केली. सुनसगाव जवळ असलेल्या पुलाला संरक्षण कठडे नसल्याने यापूर्वी या ठिकाणी अपघात सुद्धा होत होते. अनेक दिवसापासून ग्रामस्थांनी या ठिकाणी पुलाला संरक्षक कठडे असावे अशी मागणी करण्यात आली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हा रस्ता येत असल्याने व महत्त्वपूर्ण रस्ता असल्याने या ठिकाणी कठड्याचे काम पूर्ण होऊन गणेशोत्सव मंडळाला व रहदारीला सुद्धा सोयीस्कर होणार आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, सुनसगाव.